मग म्हणून मम्मी म्हणल्या तू इथं बोर होशील, चल दुकानावर.
हम्म. हम्म. हम्म.
मग म्हणून मी दुकानावर आले आणि तुम्हाला डबा
तिने तिने मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करत आहे नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये आणि चॅनलवरती सुद्धा. तर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर, व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला आवाज येतोय का ते पण सांगा, कारण मी आहे दुकानात. कारण मागचं बॅकग्राऊंड बघून तुम्ही ओळखीला असेल. आणि तुम्हाला अजून हे बघा, इकडे बघा, हे बघा, ते दिसला बी नाही आज.
आणला ना हो.
मग हे दुकानात मम्मी हिला कशाला घेऊन आली बरं?
तुला फिरायला आणलं बाहेर.
हा,
फिरायला आणलं सकाळपासून
नमस्कार.
हिला कशाला आणलं दुकानात?
फिरायला आणलं.
का
येऊ नाही मी.
का
घरात बसून बसून बोर झाली म्हणून दुकानात आणलंय.
हे दिवसातून चोवीस घंटे नुसती बोरच होत राहत.
हे असं चांगलं दिसत नाही
कसं काही नाही होत त्याला. तर मित्रांनो, हे आल्यापासून काहीच नाही केलं. आल्यापासून तुम्हाला मी पुढे दाखवतो काय केलेलं आहे, काय केलंय काय नाही तुम्हाला मी पुढे दाखवतो.
असं बसा इथं बसा. बस इथं.
थांबा, मी ते पण रेकॉर्ड करून ठेवलंय. मग म्हणलं आपला इंट्रो देऊया आणि मग पुढे व्हिडिओला सुरुवात करूया.
काहीतरी कर. नमस्कार असं रोज सांगावं लागतं का तुला?
मी गेलो होतो ना पहिलं, कलर लागणार नाही हो.
त्यांनी केलं ना, केलं ना तिने. नाही लागत तिकडं बघ,
आता गेला ना, आता दिवाळीला मारलेला कलर गेला.
नाही लागत. उजेड चमकतो बघा लाईटचा गाडीचा. बाकी
आता सगळं काम झालेलं आहे, इथलं आता
मम्मीची भूताची स्टोरी कोणाला आवडली नाही वाटत, शॉर्ट टर्म मध्ये सांगितलं तिने. ती पटली का नाही पटली मला काही समजलं नाही. तर आता काय सांगू तुम्हाला मी, हे बघा आज काम काहीच नव्हतं जास्त काही,
काम काय नव्हतं.
एवढंच फक्त बनवलं, एवढंच काम केलंय. ते पण दुपारून मला डबा आलता.
फिरतो कॅमेरा.
हे बघा डबा घेऊन आले हे लोक.
मग मी डबा आणला नाही का तो
डबा आणला मला, डबा खाल्ला.
कांदा चपातीची भाजी
आणि दुपारी जेव्हापासून डबा खाल्ला तेव्हापासून काम नव्हतं जास्त काही. मी बसलो होतो तर यांनी काय केलं, लॅपटॉपवरती नुसतं रामायण बघणं चालू आहे सकाळपासून.
मस्त होतं ना रामायण.
रामायण बघणं चालू आहे. काय करावं यांचं रामायणचं.
काय झालं बघू नाही का?
बघा बघा, चांगली गोष्ट आहे रामायण बघा, नवीन नवीन गोष्टी शिका, सगळ्या काही गोष्टी शिकत राहा. तर चला मित्रांनो, आता घरी जाऊ थोड्या वेळाने.
हिला काम येतंय ना? तुला येतं दुकानात काम?
तिला नाही येत, तिला काम नाही येत दुकानात जास्त, तिचं काही तिला येत नाही काम.
तू शिकवत जा ना मग थोडं थोडं.
तिला मी शिकवल हळूहळू करून, सगळं शिकत असतं आहे की नाही मित्रांनो, सगळं शिकत असतं हळूहळू करून शिकत असतं. तर चला आपण घरी जाऊन भेटूया थोड्या वेळाने. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, कसा वाटतोय ते पण सांगा कमेंटमध्ये.
आता जेवायला काय बनवणार आहे?
चला भेटू आपण थोड्या वेळाने. इथं लय आवाज येतो माहिती आहे का, त्यामुळे व्हिडिओ जास्त वेळ मला बोलता येत नाही. आणि हे दोघे जण नुसत्या कॅमेऱ्याकडे बघतात, मग मलाच बोलायला लागतो.
तू दुसऱ्याला बोलू देशील तवा ना.
शेवटी शेवटी वोस्ट व्हॉइस माझाच जातो ना त्याच्यात, आहे का नाही.
हा, स्वतःचाच आवाज पुढं मी मी करतो.
चला
तिला पण बोलू द्यायचा ना.
चला भेटू आपण थोड्या वेळाने.
मम्मी काय चाललंय?
रामायण बघतो.
ते ना त्यांचं कामावरती लक्ष नाही, तिकडे चालू आहे. ते काम करता करता इकडे बघते.
हनुमानाच्या शेतीला आग लावायला.
हे बघा. हा लयच अवघड काम मित्रांनो. आता डबा खाल्ला मी, बघा डबा खाल्लो म्हणलं जरा पडतो आता, जरासं बसलो आराम करायला, कारण आता जास्त काही काम नाही आज, रिलॅक्सेबल चालू आहे थोडंफार आहे. ते पोळा पप्पा करायला लागले. मी आहे आता बसलोय, मम्मी पण आहे, शिवानीला पण आणला आज दुकानावरती, बघू शकता. आणि तिकडं ती लॅपटॉपमध्ये बघत आहे, लॅपटॉप चालू आहे, लॅपटॉपवरती रामायण चालू आहे, सिरियल सिरियल चालू आहे, रामायण सिरियल चालू आहे स्टार प्लस. चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
हम्म.
हे बघा भाजी मंडीत नेल्यानंतर भाजीला काय आणलंय नाही.
आता काय करायचं? आता काय करायचं? कढी.
तिला मी काय म्हणलं माहिती का, तू भाजीला काहीतरी घे,
हां.
खिचडी करी.
तर ते गवार नको, भेंडी भेंडी कवळी नव्हती, कडक होती जराशी.
अहो मी सकाळी भिजू घात सकाळी भिजू नाही घातलेलं का मी काल?
हां.
आपल्या गल्लीत गाडी येते ना तेव्हाच भाजीपाला घ्यायचा, असं बाहेरून आणलं ना मग महाग पडतं ते.
आता एवढं एवढंसं का आणलं सत्तर रुपयाचं, आता काय.
तुम्ही नको.
पण हे अद्रक जरा क्वालिटी आहे, जरा चांगली आहे अद्रक, चांगली क्वालिटी.
हा वास बघा ना.
हे मेथी पण क्वालिटी आहे बघ, हिरो किती भारी दिसती क्वालिटी, इसको बोलती
नाही ते.
मेथी.
क्वालिटी. मेथी म्हणते कोथंबीर, कोथंबीर.
विचार का विचार करा जर तुम्ही
अरे कोथंबीर आहे. अरे मोठं नाही रे यार. ते सकाळी जोडे नाही
काय विचार करायचा?
जर तुम्ही
त्याचे तीन जोडे चार जोड्या केल्याशिवाय
हा मम्मी, हे बघा ना
नुसते टमाटे, अद्रक आणि कोथिंबीर
जोडी मोठी
केवढी मम्मीच्या हातात आहे.
मध्ये एवढे पैसे घातले
त्याला निसून ठेवा, निसून ठेवा.
हा
तर तुम्ही तुमचं
अरे क्वालिटी बघ ना बाई,
आणि कोथिंबीर भारी पण आहे नाही का?
नाही नाही, तो
क्वालिटी बघ ना, क्वालिटी बघ ना यार मम्मी.
तुम्ही नडाल फाशी घ्या.
हे बघा याचं कसं चालू होतं, काय वेगळंच काहीतरी.
काय हे मला
म्हणजे पप्पा कशाला लपटून बसला बरं ते.
मग ते तसंच काय बी सोंग करते ते दुकानात बसल्या बसल्या.
खाल्लं जरा.
हम्म.
अद्रक खाल्लं.
आता आली बिचारी, आणलं तिने काहीतरी, जाऊ दे. मी नाही नसतो माहित, म्हणजे तिला घे म्हणलं मनाने काय काय.
तू काय करणार आहे आता? कधी करणार आहे?
पहिली वेळेस आणलं तिने,
खिचडी.
दही घेऊन जा, सकाळी कढी करा.
ऍडजस्ट करून घ्या. आता थोडंफार आणलंय पण आणलंय. चला मित्रांनो, हे बघा आता परत आलेलो आहे आणि हे बघा तुम्हाला शिवानी दिसते.
मस्त आला.
आता किती वेळेस नमस्कार करते, दुकानात केलं की नाही.
हाय.
आता आम्ही दोघं जण संगच घरी आलो. आम्ही आलो तो आठ वाजता, जेवण वगैरे बनवलं. तुम्हाला सांगू का, मी खिचडी बनवली आज.
हा, कारण मला पण आवडली, मला खाऊ वाटली.
हा मी खिचडी बनवलेली आहे आज, भारी भारी.
तुम्ही तुम्ही नाही हो, मी बनवली.
हा मग मग मी नाही बनवली खिचडी, काय बोलते, असं नाही बोललं पाहिजे.
नाही.
मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, मी बनवली असं का नाही? मी लय मला येतं चांगलं बनवता. आता तुम्ही म्हणसाल मी असं कॅमेरा झूम झूम आउट डाऊन करतो. आता मला मागे कमेंट आली होती की तुम्ही, अं, कॅमेरा व्यवस्थित पकडत नाही.
कॅमेरा व्यवस्थित.
तर सगळे असे नॉर्मल कॅमेरा पकडते, बघा असे कॅमेरा पकडते, मग ह्या असं बोलते, है की नाही?
हा
मग आपण थोडं काहीतरी युनिक करायला नको का? या असं डायरेक्ट झुमिट झुम आउट, म्हणजे झुमिट झुम आउट करायचं, झुम आउट हा, झुम आउट नाही सॉरी हा, तर असं करायचं भारी वाटतं का नाही जरा?
हा मला पण आवडतं तुम्ही असं कॅमेरा धरता.
हा <laughs> हे हे लय अवघड काम आहे, काय करायचं. आणि आज तू पण तू दुकानात कसा काय आलती?
तुला
मम्मीने तुला सांगितलं दुकानात यायला? हा हम्म, हम्म,
अहो मी बसले होते ना इथं, मा माझं डोकं दुखत होतं. मी सकाळपासून क- जेवण नाही केलं, तोंडात आलंय माझ्या.
हम्म, हम्म,
मग म्हणून मम्मी म्हणल्या तू इथं बोर होशील, चल दुकानावर.
हम्म, हम्म.
मग म्हणून मी दुकानावर आले आणि तुम्हाला डबा आणला मग.
तिने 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 जेवण पण नाही केलं माहिती तुम्हाला, तुम्हाला सांगतो, कारण त्या तोंडात लागलं, दात दात चावलं गेलं, चावत नाही का आपण असं, तर चावलं गेलं, त्यामुळे तिला खाल्लं नाही चाललं.
हा
तर हे अं, तिला पहिली वेळ झालं वाटतं, मला लय वेळ झाले, जीभ चालू जाते, चटका बसतो, हे चिमटा बसतो, तर ते होतं तोंडातलं बोलता बोलता कधी कधी होतं असं.
हा
ते एवढं काही नॉर्मल आहे आणि काही विशेष एवढं काही नाही आहे.
मग त्याला तिखट लागून देत नाही ना ती गोळी.
आज लय मोठा रामायण बघितलं तू. हा हा तिने तुम्हाला सांगतो मित्रांनो, माझ्या लॅपटॉपची पूर्ण चार्जिंग खतम केली, ते पूर्ण तिने ते रामायण सुरू केले, दोन तीन एपिसोड चालू केले, अजून तिला बघायचंय मग.
हा वा, लई मस्त होतं रावण. मला तुम्ही एकदा प्रश्न विचारला होता ना, ते बिभीषण कोण आहे, हे कोण आहे, ते कोण आहे, त्यामुळे माहित नव्हतं.
हम्म <laughs> ते तिला माहित नव्हतं मित्रांनो. हा तर तिला
त्यामुळे मग आता मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकते ना, म्हणून मी विचारलं, म्हणून पाहिलं.
हा तर तिला आता भरपूर काहीतरी नवीन नवीन गोष्टी शिकवायच्या मार्गावरती मी आता ते सांगतोय तुम्हाला मी.
हा
आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये बी बघायला भेटेन, लय भारी बघायला भेटेन तुम्हाला की काय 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 नाही. तर बघा आता बघू आपण काय. आणि आमच्याकडे लय थंडी वाजायला लागली
आता नवीन नवीन व्हिडिओ येत जाणार आहेत बघत.
आणि पंख्याचा आवाज जरा इग्नोर करा, खराम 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 तुम्हाला बॅकग्राऊंड वाईज येत असं, कारण हिला मी नाही म्हणलं ना तरी मी पंखा लावती.
मला पंख्याशिवाय राहत नाही माहिती का, मला दम घुटल्यासारखं.
हा मी बंद कर म्हणलं ना पंखा, तरी जाणून बुजून पंखा लावतो. तुम्हाला सांगतो मी रात्री एवढा परेशान आहे ना, झोपेच्या टायमाला मला ना सर्दी होती, मग नाक पूर्ण पॅक होऊन जातो. तर सर्दीला काय करावं, कोणाकडे काही इलाज असेल, काही ऑप्शन असेल काहीतरी सांगा मला कमेंटमध्ये, की ते संध्याकाळच्या टायमाला पूर्ण नाक पॅक होतं, कंटिन्यू सर्दी राहते मला बारा महिने तेळा काळ, जोपर्यंत आता हिवाळा सुरू राहील ना तोपर्यंत मला सर्दी राहते. त्या सर्दीवरती कोणाकडे काही उपाय असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा मित्रांनो प्लीज. चला तर आता आपल्याला आज काय खिचडी आहे आणि अजून हे बघा नऊ वाजलेत, अजून मम्मी आली नाही, वाजलेत अजून मम्मी आलेली नाहीये.
अजून अं, खिचडी केली अजून मम्मी पप्पा नाही आले.
आता तुम्ही म्हणसाल मला तर कट कट झालं तर मम्मीने कॉल केला होता आता, त्यासाठी मी कॉल उचलायला गेलो तर ते हे झालं.
हा कट झालं.
सारखे सगळे सगळे म्हणतात की सारखे आरशात व्हिडिओ बनवतात, पकड बरं कॅमेरा.
पडतो पड मग करा ना व्यवस्थित कर.
तर मित्रांनो मी आता परत आलेलो आहे.
थांबा.
बघा परत आलेलो म्हणजे तेच कॅमेरा तिच्या हातात गेला. तुम्ही म्हणलं भरपूर दिवसानंतर म्हणजे मी डायरेक्ट आरशामध्ये व्हिडिओ बनवतो, तर मी आरशामध्ये व्हिडिओ नाही काढतात, ते खास त्या कमेंटसाठी म्हणजे मी परत समोरासमोर व्हिडिओ बनवत आहे. तर विषय कसा झाला माहिती आहे का, आता तुम्हाला भरपूर काही बघायला भेटणार आहे चॅनलवरती, अजून काही काही बघायला भेटणार आहे, पण त्यांनी जे नवीन असेल चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा. आणि आता मी तुम्हाला बरोबर तेच बोलणार नाही, तर काय माहिती आहे का, <clears throat> सारखं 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 म्हणजे घरात बसून सगळे बोर होतात, म्हणून आज शिवानी पण बाहेर होती.
हा.
आणि परत काय झालं माहिती आहे का, नवीन काहीतरी अजून तुम्हाला बघायला भेटणार आहे. खूप सारे सरप्राईजेस असणार आहेत पुढे, पण पुढे असणार आहेत का, आता लगेच नाही आहेत.
हा.
हाय जरा गॅप आहे थोडा. आम्ही जरा गॅप देतोय म्हणजे कसे माहिती आहे का, एखादा डब्बा असतो ना, त्या डब्याला असं बंद केला ना झाकणामध्ये, त्याच्यामध्ये गॅस जर भरला ना, तो गॅस असं पूर्ण डब्यात पांगतो. ते डब्या ओव्हरलोड झाला ना, ओव्हरलोड फुटला ना, फुटला कसा फटकन बाहेर येतो, तसं आम्ही थोडं थांबणार थांबणार आणि एकदाच कुठेतरी लांब असेल तुम्हाला मोठं काहीतरी बघायला भेटणार व्हिडिओमध्ये, चांगलं काहीतरी बघायला भेटणार, मोठं म्हणजे चांगलं बघायला भेटणार.
हा.
तर त्याची तुम्ही प्रतीक्षा करा, मला असं वाटतंय.
सरप्राईज.
आणि भरपूर सारं असंच प्रेम देत राहा, असंच सहयोग सपोर्ट करत राहा. आणि कसे वाटतात त्यावरती कमेंट रिप्लाय नक्की देत जा. कसं वाटतं ते पण कमेंट रिप्लाय नक्की देत जा तुम्ही. कसं म्हणजे आम्हाला प्रतिक्रिया कळायला हवे त्या गोष्टीची, आहे का नाही.
हा.
आणि जसं की मी पुढे बोललोय ते तुम्हाला माहीतच पडेल. तर तोपर्यंत काळजी घ्या, भेटू आपण लवकरच. चला, गुड नाईट, टेक केअर, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. चला
हर हर महादेव.
चला चला भेटू. मित्रांनो परत आलो हा का मी. हे बघा काहीतरी असंच करतोय. तुला मिमिक्री ऐकायची का? मिमिक्री मला मिमिक्री आहे, मिमिक्री बोलता ती, मिमिक्रीमध्ये आवाज काढतो तो. जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन. हे बघा कशी असती, जॉन बनेगा डॉन.
गप्प बसा. मला नाही.
आपले लहान सबस्क्रायबर असेल त्यांच्यासाठी जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन. शाहरुख खानची पण येते, ज्याला ज्याला शाहरुख खानची ऐकायची त्यांनी कमेंट करा. तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये शाहरुख खानची मिमिक्री ऐकवतो. शाहरुख खान, सनी देओल यांची थोडीफार मिमिक्री येते, तर मी तुम्हाला बोलून दाखवेन कशी वाटते तुम्हाला सांगा मला. फक्त तुम्ही बोला, मी कमेंटमध्ये उद्याच्या व्हिडिओमध्ये घेऊनच येतो, सांगा मला. फक्त कमेंट करा.
नाही नाही.
आजच्या कमेंटमध्ये भरपूर तुम्ही एक एक हिरोचं नाव घ्या, सगळ्याची मिमिक्री मी उद्याच्या व्हिडिओमध्ये करेल.
हा नाही.
हा, तुला कोणता हिरो आवडतो?
मला मला नाही आवडत.
कोणा नाही आवडत? तिला कोणीच नाही आवडत. मग त्याच्यामुळे कसं आहे, कमेंट करा, उद्या माहीत पडेल तुम्हाला. उद्या तुमच्या आवडीची मिमिक्री करतो मी, प्रयत्न करतो का आवडीची करतो म्हणजे परफेक्ट नाही येणार, पण प्रयत्न करतो. तर चला भेटू आपण उद्या. Bye bye, good night. आणि मला म्हणे तुम्ही टोपी का वापरता, तुम्हाला सांगतो मी तीन कमीत कमी किती दोन वेळेस केलं मी, दोन तीन वेळेस चाललंय केस गळत होते, त्यामुळे मी तीन तीन ते चार वेळेस कंटिन्यू टकलं करणं चालू आहे माझं, टकलं कंटिन्यू टकलं करणं चालू आहे, म्हणून मी टोपी घालतो, कारण हे डायरेक्ट असं चांगलं नाही वाटत, म्हणून मी टकलं करणं चालू आहे.
हा. हा.
तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या. Good night, take care, like care, share कर.
like करा, share करा.
सोड.